अहमदाबाद विमान दुर्घटनेमधील विमानात एअर होस्टेस म्हणून कार्यरत असणाऱ्या मैथिली पाटील हिचा देखील दुर्दैवी अंत झाला आहे. मैथिली आपल्या कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे आपल्या खांद्यावर घेऊन त्यांच्या भविष्याची स्वप्न पाहत होती. आपल्या लहान बहिणीला आणि भावाला खूप शिकवण्याचे तिचे स्वप्न होते. तर मामाच्या आश्रयाला असणारी आणि वडिलांचा आधार बनलेली मैथिली श्रीकृष्णाची मोठी भक्त होती. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी सुद्धा कृष्णाची मूर्त घेऊन आपल्या स्वप्नपूर्तीची भरारी तिने घेतली होती. मात्र नियतीच्या मनात वेगळेच होते. मैथिली कधीच खाली येऊ शकली नाही.
घरातील सर्वांची लाडकी मैथिली आपल्यात नसल्याचा धक्का मैथिलीच्या कुटुंबाला मोठा आहे, तर तिच्या आठवणी देखील तितक्याच आहेत. आपल्या लहान बहिणीला आणि भावाला शिकवून मोठे बनवण्याचं स्वप्न तिचं होतं, तर वडिलांचा आधार होण्याची ती स्वप्न पाहत होती.
तिला मला आणि माझ्या भावाला पुढे शिकवायचं होतं. मग तिला ट्वेल्थ म्हणजे 11th ट्वेल्थच्या ड्युरिंग तिने कोर्स परस्यू केला केबिन क्रू करायचा आणि मग इंटरव्ह्यूज देत होती साईड बाय साईड आणि डिग्री पण चालू होती कॉमर्समध्ये. मग हां, तिला पटकन म्हणजे जॉब हवी होती आणि मग म्हणजे पुढे मला आणि माझ्या भावाला शिक्षण असं करता येईल.
मैथिली सर्वांची लाडकी होती, तर तिचा लाडका श्रीकृष्ण होता. ती खूप मोठी कृष्णभक्त होती. अपघाताच्या दिवशी देखील कृष्णमूर्त घेऊनच ती घराबाहेर निघाली होती. तिच्या हातामध्ये भगवद्गीता आणि कृष्णमूर्त नेहमी असायची. आजही ती कृष्णमूर्त हातामध्ये घेऊन घरी परत येईल अशी आस नातेवाईकांच्या मनात आहे.
स्वप्न पुरा केला म्हणून अर्धवट राहिला तिचा आता स्वप्न. तिला हवाई सुंदरी व्हायची होती, पाचवीपासून तिचा होता. पुढची पण मॅमला सांगायची मला हवाई सुंदरी व्हायचं, क्लास टेस्टला सांगायचं तुला काय व्हायचं पुढे, काय होशील तू, हवाई सुंदरी होणार, रोस्टर होणार, रोस्टर ती झाली झाली झाली. तिचा तिने हेतू पुरा केला. कमी पडलं का मामीला फोन करायची, काय पैसे कमी पडले काय करते, आम्ही पटकन द्यायची फोनमध्येच टाकून. सगळ्या तिने तिचं ती व्यवस्थित जबाबदारी केली, आम्ही सगळ्या गेली, तिला पाठिंबा दिला. हो तू पुढं मोठी हो, आनंद झाला आम्हाला, आनंद झाला झाली.
झाली हेअरस्टाईल झाली आता. इंटरव्ह्यूला कधी मला बरोबर न्यायची, कधी तिला बरोबर न्यायची, कधी मम्मी जायची तिची जायची इंटरव्ह्यूला. लांब लांब कुठं कुठं असायचं तरी बरोबर न्यायची आम्हाला, एकीला तरी बरोबर घेऊन जायचे. सगळं दाखवलं.
तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं तिच्याबरोबर?
हा आता माझा 8 दिवस झाले असतील. फोटो बी काढून घेतला साडीवर माझा फोटो तिने दिलाय मला. मला एकटीचा फोटो दे, तो बोलतो आपल्या दोघींचा काढूया. दोघींचा काढलाय. साडी नेसून जाते ना हल्ली, साडी निघली ती. पहिले ड्रेस होते, आता साडी घालून जायचे.
अपघातानंतर सरकारकडून कोणतीच विचारणा आजही केलेली नाही, तर मैथिलीबद्दल माहिती दिलेली नसल्याने मैथिलीच्या वडिलांनी खेद व्यक्त केला आहे. तर पप्पा तुम्ही काळजी करू नका, मी आता सगळ्यात लक्ष देणार आहे असं म्हणून वडिलांना आधार देणारी आपल्या वडिलांची परी पुन्हा माघारी आलीच नाही.
काळजाचा तुकडा गेला. काय सरकारने या गोष्टीची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. अद्याप सरकारकडून कुठलाही आम्हाला विचारणा केली नाही.
आपल्याला कुठल्याच प्रकारचे फोन आले नाहीत, विचारणा केली नाही?
कुठल्याच प्रकारची. फक्त स्थानिक आमदार सर्व आले होते.
मग आता DNA test तिकडे होते, तिकडच्या काय अपडेट आहेत?
तिकडचं मामाला फोन करतो मैथिलीच्या.
ते तिकडे आहेत.
बुधवारी गेली ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथं फ्लॅट जाईल, तिथं जाईल. नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला, तिच्या माझ्या पत्नीला. मी पण होतो, मामा पण होता. 1 वाजून 10 ते 12 मिनिटांनी फोन आला होता. पण मी ऐकलं का दिल्लीला जाणार फ्लाईट. माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ते लंडनला चालले. आणि 2-2:30ला मी 2, 2:15ला मी तिला हे दाखवलं, बरं मुलगी आपली कुठं चालली, असं असं झालंय. पण तिच्या मैत्रिणीचा फोन तिला आला, मिसेसला, 2:45च्या आसपास. आपलं मैथिली त्याच्यात होती. एवढी भक्ती करायची कृष्णाची, सगळी वाया गेली. एक घरात कृष्ण, एक सोबत कृष्ण, गीता दोन दोन गीता पण सोबत न्यायची, भगवद्गीता. खूप खूप स्वप्न होती तिची. पप्पा तुमच्यात काय होणार नाही, मामा मामी सर्व खूप मदत केली, राहायला घर दिले.
एवढे चांगले होते, चांगले दिवस आले. मला म्हणाली, पप्पा तुम्ही काय काळजी करू नका, तुमच्या एवढ्याशा पगारात काय होणार आहे, मी आता लक्ष देणार आहे सगळ्या गोष्टीमध्ये. बर्थडे होता तर गोव्यावरून मला मेसेज पाठवला 1 जूनचं. गुरुवारी बोलणं झालं, पण मला फोन नाही दिला, मेसेज नाही, माझं पण बोलणं झालं असतं. सरकारने या गोष्टीची थोडी गंभीर दखल घेऊन आमच्याकडे पण लक्ष द्यावं अशी विनंती आहे माझी.
वडिलांच्या तुटपुंज्या पगारावर भागत नसल्याने मामाने दिलेल्या आधारावर आपली स्वप्न पूर्ण करत भर आवंडांच्या शिक्षणासह कुटुंबाची जबाबदारी घेणारी मैथिली तिच्या कुटुंबाचा आधार होती. मात्र हा आधारच हरपल्याने सरकारने तिच्या कुटुंबाचा आधार बनावा अशा भावना व्यक्त होत आहेत.
आता हा जेव्हा प्लेन क्रॅश झाला तेव्हा आम्हाला याची काही कल्पना नव्हती पहिली. जेव्हा आम्ही ABP माझा बघत होतो तेव्हा मैथिली पाटील नाव ऐकल्यानंतर आम्हालाही शॉक बसला की मलाही पूर्ण कल्पना नव्हती की ते लंडनच्या फ्लाईटला आहे म्हणून. परंतु नाव वाचल्यावर आम्ही आपल्या आमच्या नात्यात मी पण मामा, त्या मैथिलीचा आजोबा लागतो, मैथिलीच्या आईचा मी मामा आहे. तर त्याच्यामध्ये मग मी घरात चौकशी केली असता मग समजलं की लंडनच्या फ्लाईटलाच ती होती. मग तेव्हा आम्हाला थोडंसं शंका आल्यानंतर मग आम्ही थोडासा विचारपूस करायला लागलो. नंतर मग स्थानिक आमदार वगैरे किंवा तहसील ऑफिसला कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला हे समजा माहिती मिळाली. पण मैथिलीची जी घटना घडली ही पूर्ण नावागावावर शोककळा आहे. आमची नात म्हणून वैशिष्ट्य आमचं आहेच, परंतु गावामध्ये सुद्धा ती एकदम शांत स्वभावाची आणि धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन गायला वगैरे आवडायचा. आणि आत्ताच त्यांच्या वहिनीने किंवा आजीने सांगितल्याप्रमाणे, वडिलांनी सांगितल्याप्रमाणे ती कृष्णाची खरंच चांगली भक्त होती. आपल्या मागे एक फोटो दिसतोय, हा फोटोसुद्धा तिने मथुरेला गेल्यावर मथुरावरून आणलेला होता. आणि ती दरवेळी फ्लाईटला जात असताना ती तिच्यासोबत भगवद्गीता, कृष्णाचा फोटो, इव्हन आता यावेळी गेली तेव्हा अशी तुलसीमालासुद्धा सोबत होती. तर अशी धार्मिक याचं असतानासुद्धा देवाच्या मनात काय होत आहे आणि कल्पना नाही, पण ही घटना खूप दुःखद आहे गावासाठी. आणि ती ज्या पद्धतीत आम्ही गणपतीत वगैरे एकत्र जेव्हा बसायचो तेव्हा ती बोलायची की मी माझं स्वप्न साकार केलं, मला अजूनही पुढं जायचं आहे आणि मी माझ्या वडिलांच्या 20-25 हजाराच्या पगारामध्ये आमचं भागणार नाही, पण मुलीला माझी छोटी बहीण आहे, श्रद्धा असेल किंवा आपली दृष्टी आणि भाऊ, त्या दोघांना पण मी माझ्या पगारातनं शिकवेन. मी 2-3 वर्ष भले लेट लग्न उशिरा करेन, पण माझ्या दोन्ही भावंडांना मी चांगलं शिक्षण देईन, ही भावना ती आमच्या घरात बसल्यानंतर ती मांडायची. आणि आज असं झालं की दोन्ही भाऊ, आता ती काय मला वाटतं लास्ट इयरला आहे इंजिनिअरिंगला BTechमध्ये, आणि भाऊ आता 11वीला आहे. आता दोघांचाही शिक्षणाचा फार मोठा प्रश्न निर्माण होणार, कारण वडील ONGCमध्ये कंत्राटी कामगार आहेत, त्यांना आत्ता कुठं ते 25,000 पगार आहे. 17-18 हजार पगार असतानापासून यांना तिघांनाही त्यांनी शिकवलं चांगलं, आणि चांगले दिवस आले आणि अशा वेळेला कालाचा अर्ध्यामागे मुलगी गेल्यामुळं कुटुंबावर खूप मोठा संकट आलेलं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की शासन दरबारने आपल्या मार्फत मी त्यांची जरी मागणी नसली तरी मी गावचा माजी सरपंच आहे नात्याने मी कुटुंबातला एक सदस्य आहे, तर मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करेन की हा सगळा जो प्रकार झालेला आहे दुर्घटना, याची चौकशी तर व्हावीच, परंतु शासनाच्या मार्फत जे लक्ष देतील तेव्हा जशी आता हवाई सुंदरीमध्ये होती क्रूज मेंबरमध्ये, तसं मग हे मुलीला, बहिणीला किंवा भावाला सरकारी नोकरीमध्ये जर मुख्यमंत्र्यांच्या मार्फत शासनामध्ये शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतला तर या कुटुंबाचा उदरनिर्वाह पुढे चांगला होईल असं मला हा माझी मागणी आहे.
अवघ्या 23 वर्षाच्या मैथिलीची स्वप्न तिच्यासोबत अवकाशातच विरली. तिच्या या अचानक एक्झिटने कुटुंबासह संपूर्ण जिल्ह्याला धक्का बसला आहे. तिच्या आत्म्यास ईश्वर शांती देवो. तिच्या पुढील प्रवासात तिचा कृष्ण तिच्यासोबत नक्कीच असेल.